महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर, आपलं अभिनंदन करत असताना
Thank you.
आत्तापर्यंतच्या औरंगाबादच्या इतिहासामध्ये आपल्या इतकी वैद्यकीय सेवा आणि एका अत्यंत अशा नाजूक
विषयावर.
विषयावरची, समस्येवरची सेवा आपण गेल्या जवळपास 35-40 वर्षापासून शहरामध्ये
37.
हां, करत आहात. याचं मूल्यमापन समाजाने केलेलं आहे. अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय संस्थांनीसुद्धा आपणाला गौरविलं आहे आणि आपल्या कार्याची खरी म्हणजे पावती दिलेली आहे. या अनुषंगाने अलीकडेच आपणाला दिल्ली येथील आयकॉन पीस ऑफ इंडिया या संस्थेनं पुरस्कार देऊन गौरव केलेला आहे. या संदर्भात आपण थोडीशी माहिती द्यावी अशी विनंती आहे.
म्हणजे ही एक संस्था आहे, ते भारतातून काही व्यक्ती निवडतात दरवर्षी की ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तर माझं कार्य काय कधी कधी पेपरमध्ये येत असतं, काही पब्लिसिटी होत असते, काही मत पब्लिसिटी होते. तर ते पाहून संस्थेने माझी निवड केली आहे. भारतातून 51 असे व्यक्ती निवडले आहे की ज्यांची कामगिरी चांगली आहे, चांगलं काम करतात समाजासाठी, देशासाठी. तर त्यापैकी माझा असं निवड झाली आहे की आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये मी 37 वर्षापासून कार्य करत आहे आणि 200 वर पुरस्कार मिळालेले आहे. प्रत्येक रविवारी, दर रविवारी मी मोफत सेवा ठेवतो. हे पाहून संस्थेने माझी निवड केली आहे आणि बेस्ट सेक्सॉलॉजिस्ट, आयुर्वेदिक सेक्सॉलॉजिस्ट अशी निवड केली आहे. ही एक संस्था आहे दिल्लीची, आयकॉनिक काउन्सिल ऑफ इंडिया असं.
Piece of
म्हणजे हां, ते म्हणजे आयकॉन म्हणजे चांगले व्यक्ती समजा, <clears throat> गाजलेले व्यक्ती किंवा ज्यांचे म्हणजे फार कीर्ती असे व्यक्तींना ते अवॉर्ड देतात. तर त्यासाठी मी त्यांचे आभारी आहे. त्यांची माझी निवड केली. Thank you.
वैद्यकीय क्षेत्रामधले आपण एकमेव होतात का अजून काही?
नाही, वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर अनेक लोक आहे, पण मी जे <clears throat> site निवडली आहे ती हे लग्ना अगोदर किंवा लग्नानंतर जे माणसाला कमजोरी येते ती दूर करण्यासाठी. कारण बरेच व्यक्ती हाताने हस्तमैथून करतात किंवा मोबाईल पाहतात किंवा सेक्स संबंधी पुस्तके वाचून वाचून त्यांचं सेक्स कमी झालेलं असतं. लग्नानंतर जितका समाधान बायकोला द्यायला पाहिजे तेवढा देता येत नाही. त्यासाठी त्यांच्या उपचारासाठी मी हे दवाखाना उघडला आहे. तर माझ्याकडे 90% पेशंट लैंगिक समस्याग्रस्त असतात, त्यांना लैंगिक काहीतरी प्रॉब्लेम असतो.
सर, आपण कम्प्लिटली आयुर्वेदिक ट्रीटमेंट करताय?
पूर्ण 37 वर्षापासून मी एक पण ॲलोपॅथीची गोळी वापरलेली नाही आणि ॲलोपॅथीचं मला नॉलेज पण नाही. माझं फक्त नॉलेज आयुर्वेदिक आहे आणि मी आयुर्वेदिक, प्युअर आयुर्वेदिक वापरतो. आणि तसंच मी ब्रँडेड कंपनीचे औषधी वापरतो, म्हणजे असं काही कुठून पिसून काही देत नाही. जे कंपनीचे चांगले औषधी असतात ते देत असतो आणि त्यापैकी कंपनीपासून ज्याला जे सूट होते ती माझी कमाई असते. म्हणजे कुठून पिसून गैरवाजवी किंवा बेकायदेशीर मी काही कमवत नाही. कायदेशीर जे हक्काने आहे ते कमवतो.
अलीकडे सर, आयुर्वेदाच्या नावाखाली त्याच्यामध्ये केमिकल म्हणजे ॲलोपॅथीच्या काही अशा मेडिसिन्स आहेत त्या त्याच्यात मिक्स करून रुग्णांची हे करतात, असेही बरेचसे.
आता काही लोकांना ताबडतोब पाहिजे असतं, तर ताबडतोबसाठी ॲलोपॅथीमध्ये आहे एक गोळी सिल्डेनाफिल सायट्रेट. काही लोक त्याचा पावडर करून मिक्स करून ते देतात, पण ते घातक आहे, चांगलं नाही. कारण सिल्डेनाफिल हार्टसाठी चांगलं नाही, त्याने ब्लड प्रेशर वाढतं, काहींना डोळ्यासमोर काजवे दिसतात, कमजोरी येते, खोकला येतं, बरेच साईड इफेक्ट होत असतात.
सर, ही वैद्यकीय क्षेत्रातली ही आपली मानवी सेवा आहे खऱ्या अर्थाने आणि या सेवेबद्दल याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण सामाजिक कार्यामध्ये आपलं योगदान फार मोठं आहे. अनेक म्हणजे चळवळीमध्ये आपलं योगदान असतं, त्या संदर्भात थोडी.
नाही, इतके काय नाही, म्हणजे नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरी ह्याच माध्यमाने मी लोकांची सेवा करतो. दर रविवारी मोफत सेवा ठेवतो. गोरगरीब ज्यांना फी भरता येत नाही ते गोरगरीब म्हणजे रविवारी येतात. आणि तसंच काही अपंग असेल किंवा विधवा असेल किंवा वयस्कर माणूस असेल यांना मी मोफत काही औषधी देत असतो. सर्वांना देत नाही, काही निवडणूक लोकांना देत असतो.
सर, अलीकडे आयुर्वेदिक शास्त्राकडे रुग्णांचा किंवा समाजाचा जास्त कल वाढत आहे, त्याच्या मागचं म्हणजे आपली जी सेवा आहे समजा.
नाही नाही, त्याचं मागचं कारण असं आहे की ॲलोपॅथी औषधाने रोग बरे होतात, पण काही ना काही साईड इफेक्ट होत असतं आणि आयुर्वेदिक औषधाने मुळापासून रोग बरा होतो आणि साईड इफेक्ट होत नाही. आणि आयुर्वेदिक हे प्राकृतिक चिकित्सा आहे. अनादिक कालापासून किंवा 5-10 हजार वर्षापासून हे चालू आहे. आयुर्वेदिक झाडपालापासून आयुर्वेदिक औषधे तयार होतात, जडीबुटीपासून तयार होतात. त्याच्यामध्ये ॲलोपॅथीचा किंवा केमिकल काही नसतं.
आपण ॲलोपॅथी म्हणजे आयुर्वेदिक हे करत असताना हो युनानी वगैरेचं काही आपण हे घेतात काय?
नाही, युनानी आणि आयुर्वेदिक थोडं मिळतं जुळतं आहे. जसं हिंदी मराठी जसं भाषा आहे मिळती जुळती आहे तसं ते आहे, पण ती पद्धत वेगळी आहे, ही पद्धत वेगळी आहे. युनानीमध्ये जास्त करून मेटल वापरतात, म्हणजे सुवर्ण भस्म, चांदी भस्म, म्हणजे कॉपर असं म्हणजे भस्म वापरतात, मेटल वापरतात. आणि आम्ही आयुर्वेदिकमध्ये जास्त करून जडीबुटी वापरतो.
अजून काय सांगाल सर? आगामी?
लोकांना हे सांगायचं आहे की तुम्हाला जर कमजोरी असेल तर लपवू नका, चांगल्या डॉक्टरची निवड करून ते सगळं उपचार करा. बायकोसमोर लाजण्यापेक्षा उपचार करणं चांगलं आहे, कारण माणूस चांगला असेल तर घर चांगलं राहतं, संसार चांगला.